S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त सिन्नरमधील प्राचीन हेमाडपंथी श्री गोंदेश्वर मंदिरात गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने एक हजारापेक्षा जास्त दिवे पेटवून मंदिर परिसर उजळून काढण्यात आला होता. यावेळी नयनरम्य क्षण आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी असंख्य भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. बाराव्या शतकात गोविंदराव यादव या राजाने हेमाडपंथी स्थापत्यशैलीत गोंदेश्वर मंदिर बांधले. हेमाडपंथी शैली म्हणजे चुना माती किंवा तत्सम इतर कोणत्याही पदार्थ बांधकाम करताना सांधे भरवण्यासाठी न वापरता दगडावर कोरीव काम करून ते दगड एकमेकांत अडकवून एकमेकांवर रचून उभारलेले मंदिर. अशा प्रकारची काही मंदिरे संपूर्ण भारतात पाहावयास मिळतात. गोंदेश्वर मंदिर हे गजबैठक प्रकारात मोडते व शिवपंचायत म्हणून ओळखले जाते. शिवपंचायतीत गणपती, पार्वती, सूर्य व विष्णू अशी मंदिरे आहेत. दरम्यान त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त या प्रसंगी श्री गोंदेश्वर सेवा संघामार्फत हरिहर शृंगार करण्यात येऊन गोंदेश्वर परिसर दिव्यांनी लखलखाट करण्यात आला होता. हा नयनरम्य क्षण आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी सिन्नरकरांनी देखील हजेरी लावली होती. त्यानंतर गोंदेश्वराची महाआरती करण्यात आली. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोहित जाधव, संदीप लोखंडे, प्रवीण बलक, सतीश सूर्यवंशी, सूरज वाल्मिकी, विशाल परदेशी, आकाश खांडेकर, मनीष शिंदे, शुभम गायकवाड, सचिन बलक, लखन जाधव, सुनील हाटकर, सिद्धार्थ जाधव, राहुल घोटेकर, शरद धुळे, सिद्धेश लोंढे, गणेश गायकवाड आदींसह युवकांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी दत्ता शेळके. हे आपलं गोंदेश्वर जे मंदिर आहे ते बाराव्या शतकातलं मंदिर, शिवमंदिर आहे. या चारी म मध्यभागी जे आहे ते शिवमंदिर, त्यानंतर चार बाजूला उजव्या बाजूला जे आहे पाठीमागे तर त्या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे, बाजूला पार्वतीचं मंदिर आहे, अजून एक सूर्यमंदिर आहे आणि हे जे आपलं श नंदीश नंदिकेश्वर मंदिर आणि त्याच्या शेजारी जे आहे ते विष्णू मंदिर आहे. हे याची आख्यायिका कसं का जे आज हरिहर भेट आहे त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्तानं आज जो हा जो उत्सव झालेला आहे तर मुळात हे मंदिरच श हरिहर भेटेचं प्रतीक आहे. याचं मूळ कसं गोविंदेश्वर आहे. गोविंदेश्वर म्हणजे गोविंद म्हणजे विष्णू, विष्णूचं मुख्य मंदिर. आणि बऱ्याच वेळा सगळ्या बहुतेक जर ठिकाणी जर बघितलं आपण तर नंदी हा गाभाऱ्यामध्ये असतो. या मंदिराचा नंदे नंदी हा बाहेर आहे. श हरिहर जी भेट आहे तर आजच्या दिवशी शिवशंकर आणि विष्णू विष्णूंचं मिलन होतं हा एक याच्यात आहे. या मंदिराची रचना हस्ती हस्तिचित्र आहे. तर आपण जर बाजूने बघितलं तर मग ही संपूर्ण याच्यामध्ये या आरती हे हत्तीचे अंबारी आहे आणि हत्ताची अंबारी जर आपण जर बघितलं जर बारकाने बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला हे गो हरिहर भेटीचं प्रतीक दिसतं. दुसरे महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक महिन्या वर्षाच्या सप्टेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यात आणि मार्च महिन्याच्या पंध पंधरवाड्यामध्ये याचे थम स थेट किरण सूर्यकिरण पिंडीवर पडतात. महाराष्ट्रामध्ये जसं आपले कोल्हापूरचं म महालक्ष्मी मंदिर आहे, महालक्ष्मी त्या मंदिरामध्ये हे पडतात आणि त्यानंतर आपल्या या गोंदेश्वर मंदिरामध्ये पडतात. या रोजच्या आमच्या निरीक्षणातनी असे बाब येत गेली आणि त्यात सगळ्या आपल्या पत्रकार मित्रांनी त्यानंतर या वाहिनीच्या लोकांनी त्याला प्रसिद्धी दिली आणि महाराष्ट्रभर याला प्रसिद्धी मिळालेली आहे. धन्यवाद.
कार्तिक शुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने आपल्या सिन्नरचे प्रसिद्ध असलेले प्राचीन श्री गोंदेश्वर महादेव मंदिरात गोंदेश्वर दीपोत्सव दोन हजार वीस याचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी आपण भगवान गोंदेश्वर महादेव यांना हरिहर स्वरूपामध्ये शृंगार पूजा केलेली आहे. तसेच मंदिराच्या आवारात असंख्य दिव्यांच्या रोषणाईने मंदिराचा परिसर उजळून टाकलेला आहे. सर्व भाविकांना आमचा असं आव्हान असेल की या गोंदेश्वर मंदिरामध्ये आपण नवीन नवीन उपक्रम चालू केले आहे, तर आपल्या सहभागाने आणि प्रतिसादाने आपल्या या मंदिराचे नाव लौकिक होणार आहे. आप माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे आणि धन्यवाद आहे की तुम्ही हा उत्सव पार पाडण्यास आम्हाला सहकार्य केलेले आहे. धन्यवाद.